नमस्कार सगळ्यांना. तर आज मी आलेली आहे सासवड रोडवर देवाची उरुळी इथे आणि आज आपण सुरभी कलेक्शन ह्या शॉपला व्हिजिट केलेली आहे. यांच्याकडे सुंदर असे partywear dress, daily wear dress आज आपण पाहणार आहोत. तर चला पाहूया डेलीवेअर आणि पार्टीवेअर ड्रेसचं कलेक्शन.
भैया, आपल्या दुकानाचं नाव आणि पत्ता सांगता का?
दुकानचं नाव सुरभी होलसेल, फुरसुंगी टैक्स के सामने.
ठीक आहे. आज आपण काय ड्रेसचं कलेक्शन पाहणार आहोत?
सब डिजाइनर में पार्टी वेयर साइड.
डिझायनर मध्ये आपण पार्टीवेअर ड्रेस पाहणार आहोत. पाहू शकता, सुंदर असा ड्रेस आहे.
1800 से स्टार्टिंग है.
आणि 1800 रुपयापासून स्टार्ट होणार आहे ड्रेस. पाहू शकता तुम्ही. कसं सिल्क मध्ये आहे का हा?
हाँ, सिल्क.
आणि सिल्क मध्ये आहे आणि सलवार पाहू शकता, याच्यावर सलवार आणि पूर्ण भरलेली याच्याशी ओढणी पाहू शकता. यामध्ये आपल्याला सगळ्या साईज आहेत का?
हाँ, साइज सगळे अवेलेबल.
यामध्ये सगळ्या साईज तुम्हाला XL, double XL, triple XL मिळून जाणार आहे. पाहू शकता, सुंदर असा कलर आहे ड्रेसचा आणि पार्टी वेअर मध्ये तुम्ही हा ड्रेस पाहताय, पाहू शकता. अजून एक पॅटर्न आहे, पाहू शकता. हा पण सुंदर असा ड्रेस आहे. काही फंक्शन असेल, काही असेल, तुम्ही हा ड्रेस घेऊ शकता. खूपच छान आहे. हा सुद्धा सिल्क मध्येच आहे का भैया?
सिल्क प्योर.
आणि हा पण ड्रेस सिल्क मध्येच आहे, पाहू शकता. पूर्ण असा भरलेला ड्रेस आहे. हे बघा, याच्यावर सुंदर असं काम केलेलं आहे ड्रेसवरती आणि हा याचा दुपट्टा. हे बघा, हा एक ड्रेस पाहूया आपण.
बांधनी प्रिंट में.
बांधणी प्रिंट मध्ये आहे, पाहू शकता. छान याच्यावर अशी ही सलवार आहे आणि बांधणीची तुम्हाला ओढणी मिळणार आहे. आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे?
स्टार्टिंग 1800 रुपये.
आणि 1800 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे, पाहू शकता. सुंदर असा ड्रेस आहे, बांधणी प्रिंट मध्ये खूपच छान आहे, पाहू शकता. यामध्ये कलर साईज मिळून जाणार ना?
कलर साइज मिल.
यामध्ये तुम्हाला कलर आणि साईज मिळून जाणार आहे, पाहू शकता. हे बघा, हा एक ड्रेस पहा, खूप छान ड्रेस आहे हा सुद्धा.
ऑर्गेंजा में आएगा.
ऑर्गेन्झा मध्ये आहे, पाहू शकता. आणि ही याची सलवार पाहू शकता, सुंदर अशी सलवार आहे आणि अशी भरलेली तुम्हाला ओढणी पण मिळून जाणार आहे.
डिजिटल प्रिंट में.
हे बघा, पाहू शकता. हे बघा, हे पार्टी वेअर मध्ये एवढी यांच्याकडे व्हरायटी आहे, पाहू शकता. 1800 रुपयापासून स्टार्ट आहेत. हे बघा, सुंदर असे ड्रेस आहेत पार्टी वेअर मध्ये. सर्व साईज आहेत, कलर पण मिळून जाणार आहेत तुम्हाला. सुरभी कलेक्शन, फुरसुंगी, पुणे ह्या शॉपला नक्की व्हिजिट करा. शॉपमध्ये आल्यावर तुम्हाला आणखी व्हरायटी पाहायला मिळणार आहे आणि एकदम होलसेल रेट आहे त्यांचे, पाहू शकता. सुंदर अशी व्हरायटी आहे. आपण पार्टी वेअर ड्रेस पाहत आहे. हे बघा, सुंदर असे आहेत.
पाहू शकताय.
डेली
रिऑन सिल्कमध्ये डेली यूजसाठी आहेत ना हे? डेली यूजसाठी ड्रेस पाहतोय आपण. आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे याची?
1000 पर्यंत स्टार्टिंग.
आणि 1000 पासून स्टार्टिंग प्राइस आहे, पाहू शकता. हे बघा, याची सलवार पण आहे आणि ओढणी पण आहे. 3 पीस मध्ये तुम्हाला हा सेट मिळून जाणार आहे.
डिजिटल प्रिंट.
खूप छान कलर आहे, पाहू शकता. हे बघा, हा पण एक पीस पाहू शकता. सुंदर असा कलर आहे आणि यामध्ये तुम्हाला सर्व व्हरायटी मिळून जाणार आहे, डिझाईन मिळून जाणार आहे, साईज सुद्धा मिळणार आहे. तुम्हाला जी साईज हवी आहे ती साईज मिळून जाणार आहे, पाहू शकता. हे बघा,
कॉटन.
आणि ह्या कॉटनमध्ये पाहतोय आपण, खूप छान ड्रेस आहे कॉटनमध्ये पण. त्याला सलवार पण येणार आहे आणि ओढणी सुद्धा येणार आहे, पाहू शकता. आणि 1000 रुपयापासून स्टार्ट आहे, पाहू शकता. एक्सेल, डबल एक्सेल तुम्हाला जी साईज हवी आहे ती साईज मिळून जाणार आहे यामध्ये. बघा, ड्रेसमध्ये एवढे डिझाईन आहे, डेली यूजसाठी तुम्ही हे यूज करू शकता. 1000 रुपयापासून स्टार्ट आहेत. हे बघा, एवढी डिझाईन आहे, व्हरायटी आहे. रिऑन सिल्कमध्ये तुम्हाला मिळणार आहेत, कॉटनमध्ये पण आहेत, सिल्कमध्ये पण आहेत आणि 1000 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे ड्रेसची. आता आपण कॉर्ड सेट पाहतोय. हे बघा, हे कॉर्ड सेट खूप खूप मस्त आहे. कॉर्ड सेट पाहू शकता. यावरती अशी छान अशी सलवार आहे. आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे याची?
800 पर्यंत स्टार्टिंग आहे.
800 पासून स्टार्टिंग प्राइस आहे कॉर्ड सेटची, पाहू शकता. आणि ह्या कॉटनमध्ये आहे, पाहू शकता. हे बघा, 800 पासून स्टार्ट आहे. हे बघा, दुसरा पीस पण पाहूया आपण. छान असे कॉर्ड सेट आहेत, पाहू शकता. आणि 800 पासून स्टार्ट आहेत हे. हे बघा, हा पण सुंदर असा कॉर्ड सेट आणि यावरती छान अशी सलवार आहे.
2 पीस.
हे बघा, किती सुंदर आहे. तुम्हाला यामध्ये विविध असे डिझाईन, कलर मिळून जाणार आहेत. हे बघा, आपण पाहू शकता. छान कॉर्ड सेट आहे त्यांच्याकडे, पाहू शकता. हे बघा, हा सुद्धा खूप छान कलर. यामध्ये पण आपल्याला कलर मिळून जाणार का अजून?
हाँ, कलर मिल जाएगा.
कलर मिळणार आहे तुम्हाला यामध्ये, साईज मिळणार आहे, कलर मिळणार आहे.
साईज कलर पण.
हे बघा, याला असं असं छान अस्तर सुद्धा लावलेलं आहे. खूप छान आहे हा सुद्धा कॉर्ड सेट. हे बघा, हा एक पहा, सुंदर असा कॉर्ड सेट आहे हा. आणि 800 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे याची, पाहू शकता तुम्ही.
सुंदर असा कलर आहे आणि हा कॉटन मध्ये आहे, पाहू शकता. फॅब्रिक सुद्धा खूपच छान आहे. आता यामध्ये आपण कलर पाहूया. कॉर्ड सेट मध्ये कलर आणि भरपूर अशी डिझाईन आहे, पाहू शकता. हे सगळे कॉर्ड सेट आहेत, पाहू शकता. हे बघा, सुंदर असा कॉर्ड सेट 800 रुपयापासून स्टार्ट आहे. तुम्हाला साईज सगळे उपलब्ध होणार आहेत. कलर डिझाईन पण खूप सारी यांच्याकडे व्हरायटी आहे कलर डिझाईनची कॉर्ड सेटमध्ये पण. आता आपण अनारकलीमध्ये पाहतोय, पाहू शकता सुंदर असा पॅटर्न आहे. काय स्टार्टिंग प्राइस आहे याची?
700 रुपये.
आणि 700 रुपयापासून स्टार्ट आहे, पाहू शकता. हे बघा, आणि हा एक पीस पाहू शकता आपण, अनारकलीमध्येच आहे. डेली यूज साठी तुम्ही वापरू शकता. खूप छान आहे हा सुद्धा.
डेली पार्टीवेअर डिझाईन
आणि हा पार्टीवेअर साठी सुद्धा वापरू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, हा एक पीस पाहू शकता, सुंदर असा पीस आहे. यामध्ये पण तुम्हाला साईज उपलब्ध होतील, अजून डिझाईन कलर उपलब्ध होतील, पाहू शकता. हे बघा, हा पण किती सुंदर पीस आहे आणि 800 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे, पाहू शकता तुम्ही.
जॅकेटवाला असं.
आणि एक जॅकेटवाला नवीन पॅटर्न आलाय पहा यांच्याकडे, असं त्याच्यावरती जॅकेट आहे. आणि याची काय प्राइस आहे?
हे 960 डिस्काउंट.
आणि याची स्टार्टिंग प्राइस 960 रुपये आहे, पाहू शकता. यामध्ये पण कलर डिझाईन आहेत का?
हां, कलर डिझाईन भेटेल तुम्हाला.
यामध्ये पण तुम्हाला कलर आणि डिझाईन मिळणार आहे, पाहू शकता जॅकेटमध्ये. तर पहा, अनारकलीमध्ये एवढे आपल्याकडे पॅटर्न आहेत, कलर आहे, डिझाईन आहे. हे बघा, सुंदर असे ड्रेस आहेत, एकदम होलसेल रेट आहे त्यांच्याकडे. आपल्याला यायचे सुरभी कलेक्शन, फुरसुंगी, पुणे येथे. हे बघा, सुंदर असे ड्रेस आहेत, खूप छान अशी ड्रेसची व्हरायटी आहे. आता हे पाहू शकतो आपण, पार्टी वेअर मध्ये वन पीस पाहतोय आपण, पाहू शकतो किती सुंदर असा वन पीस आहे हा. हे बघा, पूर्ण असा भरलेला आहे, नेट मध्ये आहे. तुम्ही फंक्शनला जसं की मेहंदीला, साखरपुड्याला घालू शकता किंवा काही फंक्शन असेल ते तेव्हा सुद्धा घालू शकता. पूर्ण असा भरलेला ड्रेस आहे. काय प्राइस आहे याची?
आणि 2000 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे याची. पाहू शकता सुंदर असा वन पीस. हे बघा, हा एक वन पीस पाहू शकतो आपण. एकदम सुंदर कलर आहे. कलर पाहू शकता तुम्ही किती सुंदर आहे. पूर्ण असा भरलेला पीस आहे, पाहू शकता. आणि 2000 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे. हा एक वन पीस पाहू शकतो. पाहू शकता किती सुंदर असा वन पीस आहे भरलेला. कलर पण खूपच छान आहे आणि यामध्ये तुम्हाला सर्व साईज मिळून जातील, कलर डिझाईन मिळून जातील. पाहू शकता किती सुंदर आहे. हा एक पाहू शकता वन पीस मध्ये सुंदर असा कलर, पूर्ण असा भरलेला ड्रेस आहे, पाहू शकता. हा येल्लो मध्ये पण पाहू शकता, जसं की हळद वगैरे असेल तेव्हा सुद्धा तुम्ही घालू शकता. हे बघा किती सुंदर असा ड्रेस आहे, पूर्ण असा भरलेला ड्रेस आहे. हे बघा, हा एक ड्रेस पाहू शकता आपण. हा ट्रेडिशनल मध्ये आहे, पाहू शकता. सुंदर असा कलर आहे आणि याची पण प्राइस 2000 पासून स्टार्ट आहे, पाहू शकता. सुंदर असा पॅटर्न आहे. आपण एक ड्रेस पाहू शकता. रिऑन सिल्कमध्ये यांच्याकडे खूप सारी व्हरायटी आहे, पाहू शकता किती सुंदर असा ड्रेस आहे. ट्रेडिशनल मध्ये पाहू शकता, ट्रेडिशनल वेअर आहे हा. हे बघा, पूर्ण असा भरलेला ड्रेस मिळून जाणार आहे तुम्हाला. 2000 पासून स्टार्ट आहे. हा एक वन पीस पाहू शकताय, ग्रे कलर मध्ये सुंदर असा ड्रेस. त्यांच्याकडे खूप सारी व्हरायटी आहे. हे बघा, हा पण वन पीस पाहू शकताय तुम्ही, किती सुंदर असा कलर आहे. पूर्ण असा भरलेला ड्रेस आहे, पाहू शकता. हे बघा, खूप छान याच्यावर काम केलेलं आहे. पूर्ण असा भरलेला ड्रेस आहे. आपण ड्रेस ग्रीन मध्ये पाहू शकतो, किती सुंदर बॉटल ग्रीन कलर आहे. हे बघा, पूर्ण असा भरलेला ड्रेस आहे. आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे याची?
2 पर्यंत.
2000 पासून स्टार्टिंग प्राइस आहे याची. पूर्ण असे ड्रेस पाहू शकता, खूप छान असे यांच्याकडे ट्रेडिशनल ड्रेस मिळून जाणार आहेत तुम्हाला. आपण एक सुंदर असा पॅटर्न पाहतोय, फ्रंट कट मस्तानीमध्ये पाहू शकता. सुंदर असा मस्तानी ड्रेस, हे बघा. आणि यावरती आपल्याला प्लाझो येणार आहे आणि ओढणी येणार आहे, पाहू शकता. छान अशी प्रीमियम क्वालिटी मध्ये तुम्हाला ड्रेस मिळणार आहेत, पाहू शकता. सुंदर असा पूर्ण असा भरलेला ड्रेस आहे.
पूर्ण हँडवर्क येणार.
पूर्ण असं हँडवर्क येणार आहे ड्रेस वरती. आणि ही याची सलवार आहे, पाहू शकता, आणि ओढणी. सुंदर असा ड्रेस आहे.
आणि हा पण पीस पाहू शकताय. फ्रंट फ्रंट कट मस्तानीमध्येच हा पण सुद्धा एक पीस आहे, पाहू शकता. सुंदर असा कलर. 2,500 ते 3,000 पासून स्टार्टिंग प्राइस आहे याची आणि यामध्ये तुम्हाला कलर, साईज उपलब्ध आहेत. पाहू शकता किती सुंदर असा पॅटर्न आहे हा. हे पाहू शकता, त्यामध्ये अजून एक डिझाईन आहे. सुंदर असा कलर आणि सुंदर अशी डिझाईन पाहताय तुम्ही. हे बघा, पूर्ण असा भरलेला ड्रेस आहे. खूप छान काम केलेलं आहे ड्रेसवरती आणि याच्यावरती तुम्हाला प्लाझो येणार आहे. हे बघा, यावर असं छान सुंदर अशी प्लाझो येणार आहे, ओढणी सुद्धा येणार आहे. छान प्रीमियम क्वालिटीमध्ये ड्रेस आहेत, पाहू शकता. आणि हे पाहू शकता, कलर डिझाईन तुम्हाला उपलब्ध होणार आहेत. हे बघा,
बस काय नाही.
सर्व साईज आहेत. तुम्हाला यायचे सुरभी कलेक्शन, फुरसुंगी, पुणे या शॉपला नक्की व्हिजिट करा. हे बघा, हे पॅटर्न पहा ड्रेसचे. शरारा गरारा पाहतोय आपण, खूपच छान आहे, पाहू शकता. सर्व हे शरारा आणि गरारा पॅटर्न मध्ये आहेत. खूप छान व्हरायटी आहे ड्रेसची. त्यामध्ये आपण पॅटर्न पाहूया अजून. हे बघा, किती सुंदर असा पॅटर्न आहे. वाव, खूपच छान ड्रेस आहे. पूर्ण असा भरलेला आहे आणि यावरती अशी छान अशी प्लाझो पॅन्ट आपल्याला येणार आहे. हे बघा. आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे ह्या ड्रेसची?
दोन.
2000 रुपये. 2000पासून स्टार्टिंग प्राइस आहे. पाहू शकता, सुंदर असा पॅटर्न. हे बघा, हा एक पॅटर्न सुद्धा छान आहे आणि यावरती पण तुम्हाला छान अशी प्लाझो सेट येणार आहे, ओढणी येणार आहे ड्रेसला. हे बघा, आणि 2000पासून स्टार्टिंग प्राइस आहे ड्रेसची.
असं ओढणी येणार.
ही ओढणी आहे ड्रेसची, पाहू शकता. हे बघा, हा पण सुंदर असा पॅटर्न आहे आणि याला सुद्धा प्लाझो पॅन्ट येणार आहे. हे बघा, पाहू शकताय, सुंदर असा प्लाझो आणि त्याच्यावरती ओढणी आणि 2000पासून स्टार्टिंग प्राइस आहे ड्रेसची, पाहू शकता. हे बघा, येल्लो मध्ये पण खूप छान ड्रेस आहे. हे बघा, पाहू शकता किती सुंदर असं काम केलेलं आहे ड्रेसवरती आणि यावरती सुद्धा तुम्हाला प्लाझो येणार आहे. पूर्ण असा भरलेला ड्रेस आहे आणि त्याच्यावरती छान अशी ओढणी येणार आहे.
ओढणी येणार.
हा एक पॅटर्न पाहू शकताय. छान अशी मोराची डिझाईन आहे याच्यावरती, खूपच मस्त आहे. हे बघा, किती सुंदर असा ड्रेस आहे हा आणि यावरती पण तुम्हाला प्लाझो येणार आहे आणि 2000 रुपयापासून स्टार्ट आहे. पाहू शकता, सुंदर असे कलर. यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन भरपूर मिळणार आहे. खूप छान प्रीमियम क्वालिटी आहे, पाहू शकता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला आपल्या लाईक, सबस्क्राईब जरूर करा आणि सुरभी कलेक्शन, फुरसुंगी, पुणे ह्या शॉपला नक्की व्हिजिट करा.